हाय सगळ्यांना, कशा आहात? मस्त मजेत असाल अशी अपेक्षा करते. आणि खूप रिक्वेस्ट येत होत्या, खूप कॉमेंट्स येत होत्या की ताई लाईव्ह येत नाहीस तू, तर चला आले लाईव्ह. एक मिनटं, कॅमेरा झालं. हां, आता वाटतं ठीक आहे. तर काय म्हणताय मग, कशा आहात सगळेजण? झालं का सगळ्यांचं जेवण? मी लाईव्ह जास्तीत जास्त एक 20 मिनिट राहीन, फार फार तर एक अर्धा तास, त्याच्यावरती नाही राहणार लाईव्ह. का तर मी म्हटलं सगळ्यांना एकदा आपण एक नवीन अपडेट द्यावा. कोण आलं लाईव्ह? लाईक केली, thank you. कोण आलं? नोटिफिकेशन येत नसेल की नाही लाईव्हचं, तर प्लीज बेल आयकॉन आहे की नाही ते प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लाईव्हचं नोटिफिकेशन येईल. तर मला माहिती आहे तुमच्या कॉमेंट्सना काही रिप्लाय येत नव्हता माझा, आणि एवढा कॉमेंट्स येत होत्या की लाईव्ह काही येत नाहीस तू, आणि त्याला काही माझा रिप्लाय येत नव्हता आणि मी काही लाईव्ह येत नव्हते. तर कारण पण तसंच होतं, सध्या तब्येत ठीक नाही आहे आणि थोडंसं नोकरी हातातनं गेल्यामुळं जरासं स्ट्रेस आहे, तर त्यामुळं. पण आता यूट्यूबवरती पूर्ण लक्ष देईन जितकं शक्य होईल तितकं. तर चला पटापटा लाईव्ह या. मी जास्त वेळ वाट बघणार नाही, मला माहिती आहे आज जास्त लाईव्हला कोणी येणारही नाही, कारण आपण कधीतरी औसं पुणवतनं लाईव्ह येतो, तर त्यामुळं कोणाला समजतही नाही की मी लाईव्ह येते. त्यामुळं पहिल्यासारखा रिस्पॉन्स लाईव्हला आपला येत नाही. तर आता माझ्याकडं वाट बघण्याशिवाय दुसरा काही पर्यायी नाही. चला कोण कोण आलं लाईव्ह, पटापटा बोला, नाहीतर मी बडबड करायची आणि लाईव्ह बंद झाली की मग मॅसेजवरती मॅसेज, कॉमेंटवरती कॉमेंट असं सुरू होतं. त्यामुळं आता लाईव्ह आहे तोपर्यंत सगळ्यांनी लाईव्ह आहे. आता कोण आलंय लाईव्हला? काय झालं, कॉमेंट्स डिसेबल केलेत काय मी? एक मिनिट हा, बघते. शेखर दळवी मस्त. झालं का जेवण? शुभम कपादनी, ओके, हे सबस्क्रायबर नाही दिसत आपले. चला पटापटा सगळे जे सबस्क्रायबर आहेत आपले ना त्यांनी लाईव्ह या, म्हणजे आपल्याला सबस्क्रायबर मोड चालू करायला सोपं जाईल. हाय शुभम, हाय शेखर दादा.
आज संजय दादा अजून आले नाही या. नेहमीच कोणच आपलं आलं नाही आज लाईव्ह. ए, तसं करू नको, तिला झोपू दे.
काय झालं?
बाळा, तिला झोपू दे. तर मी एक मस्त मज्जा दाखवते. पिल्लू थांब, तिला त्रास नाही द्यायचा. थांब थांब.
खेळते.
घरातली दुसरी मांजरीन अशी मस्त झोपलेली असते.
कशी खेळते बघ, कशी खेळते, कशी खेळते बघितलं.
हा ना, मस्त खेळते तुझी मांजरीन. हाय योगेश दादा, thank you आलात लाईव्हला. लाईव्हची शोभा वाढली माझ्या. आज अरे मला बोलू दे. तर शकलवरनं कळत असेल, शकल पडली माझी इच्छा आहे. तर तब्येत ठीक नाही आज थोडी. आणि आता thank you Yogesh दादा लाईक केल्याबद्दल. आणि आता इथनं पुढं खरंच आपले व्हिडिओज डेली येतील. आता मी पूर्ण फ्री आहे, म्हणजे आता नोकरी नाही हातात, काही नाही काही नाही, रिकामी. तर आता डेली ब्लॉग व्हिडिओ सुरू होतील आता. तर तुम्हा सगळ्यांचं सध्या हेल्प, मदत खूप गरजेची आहे. जे आपले व्हिडिओ जे मोठे मी अपलोड केलेत ना योगेश दादा, ते प्लीज पूर्ण सगळ्यांनी बघा. यूट्यूबचा नियम बदललेला आहे आणि आता माझं चॅनल धोक्यात आलं आहे की नाही का, 4000 तास कंप्लीट करायचे आहेत मला आणि माझे झाले नाहीत. आणि मॉनिटाईज झालेल्या चॅनल्सना पण हाच रूल त्यांनी लागू केला आहे. हा, माहीत नाही आता मी कसं करेन. तर तुम्हा सगळ्यांच्या आता पण मदतीची गरज आहे. प्लीज सगळे व्हिडिओज म्हणजे पूर्ण बघत जा, जेणेकरून माझं वॉच टाईम कंप्लीट होईल. हा, आणि कोण कोण ऍड झालंय? योगेश दादांचं जेवण झालं का? योगेश दादा फक्त लाईक करून गेले काय? Yes sure. हा शुभम, योगेश दादा हो, काय चाललंय मग? मजा आहे ना? कसं चाललंय? आज बघा ना, संजय दादा नाही आले लाईव्हला, त्यानंतर आपले बाकीचे कोणीच नाही आले. कदाचित खूप दिवसात ना लाईव्ह आले ना, त्यामुळं असं कोणाला नोटिफिकेशन गेलं नसेल. तुम्हाला बाकी नोटिफिकेशन माझं लवकर पोचतं. आज रडून रडून थोबाड सुजलंय. <laughs> आज नोटिफिकेशन आले. ओके.
काय म्हणताय मग? हां, आता एक चेंज झाला आपल्या व्हिडिओजमध्ये, तुमच्या लक्षात आलंय की नाही माहीत नाही, की आता ब्लॉग आपले 10 मिनिटापर्यंत आहेत. अच्छा, तू आला का लाईव्हला? नसतं यायचं बाळाने, लहान अंश, लहान बाळाने नाही यायचं लाईव्हला. तर व्हिडिओज मोठे थोडे अपलोड करायला लागले मी, कारण आता वायफाय घेतलं मी. आता तुम्हाला कोणाला असं म्हणणार नाही की लवकर लाईव्ह बंद करते, आज नेट नाही आहे, अशी कारण आता नाही मिळणार, कारण आता मी वायफाय घेतलं. ज्या कामासाठी वायफाय घेतलं ते कामच माझं अचानक बंद पडलंय. त्यामुळं आता यूट्यूबवर भर द्यायचा आणि लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर करायचे आहेत. तर बघू आता कसं होतंय. काय प्रॉब्लेम झालाय काय मला कळना झालंय बघा योगेश दादा. कोणाला नोटिफिकेशन जाईना की काय? आपला लाईव्हचा रिस्पॉन्स खूप छान असायचा आणि आता कधीतरी लाईव्ह येते तर रिस्पॉन्सच नाही आहे लाईव्हला. सपोर्ट आहेच ऑलवेज. हा, तो तर असतोच तुमचा सपोर्ट ऑलवेज. कधीही लाईव्हला मी येऊ दे, तुम्ही पहिले असताय. हे शेखर दळवी गेले वाटतं. नोटिफिकेशन नाही येत आहे. तर शुभम, काय करायचं, सबस्क्राईब बटन आहे ना, त्याच्या साईडला बेल आयकॉन आहे, घंटीसारखं एक छोटंसं चित्र आहे, तर त्याला ना टिक करा. मग माझं नोटिफिकेशन लाईव्ह आले किंवा व्हिडिओ अपलोड केला की पहिल्यांदा तुम्हाला येतं. ज्यांना कोणाला चॅनलचं मेंबर बनायचं त्यांनी बनवू शकता. मेंबरशिप मी ऑन केलेली आहे. सुजित, हॅलो, कशा आहात? खूप दिवसातून लाईव्ह आले. झालं का जेवण? नवीन आलेल्या मेंबर्सना विचारते बरं का. सबस्क्राईब करून घ्या जे नवीन आलं ते, म्हणजे आपण सबस्क्राईब मोड चालू करू. Yes, done. Thank you Shubham. आज मॉडरेटर बनवायला काही साहेब नाही येत लाईव्हला. अजून काय म्हणताय सगळे मग? आज खूप कारनामे करून घेतलं, आज लागून घेतलंय वगैरे, त्यामुळं की नाही आज व्हिडिओ बनवायचं मन नव्हतं. म्हटलं चला लाईव्ह जाऊया, सगळ्यांना भेटून घेऊया. आणि कॉमेंटमध्ये खूप कॉमेंट, म्हणजे जे जुने लाईव्ह आहेत ना त्याच्यावरच कॉमेंट येते, ताई लाईव्ह कधी येणार? <laughs> Thanks. Okay.
आणखीन एक गुड न्यूज आहे. आजपासनं यांनी यूट्यूबला कमबॅक केलेला आहे. कारण त्यांनी असं म्हणतात की तू जॉब शोध तुझ्यासाठी दुसरा, वर्क फ्रॉम होम आता तुझं नाही मिळत आहे तुला तर. म्हणजे आहे ते वर्क फ्रॉम होम, फक्त काहीतरी इश्यू झाला आहे की ज्यामुळे माझं पेमेंट होत नाही. तर पेमेंट होत नाही मग वेळ वाया घालवण्यात काही अर्थ नाही. बिना पेमेंटचं काम नाही करू शकत ना आपण. 2 महिने मी केलं. तर यांनी म्हटले मग ऑफिसला ट्राय कर. तर आता ऑफिसला ट्राय करते. मग त्यांना म्हटलं तुम्ही यूट्यूब सांभाळा. तर त्यांनी आज व्हिडिओ अपलोड केले आणि त्याला इतका सगळा तुमचा सपोर्ट मिळाला की इतकं दिवस झालं शांत राहिलेलं माझं चॅनल अचानक सुरू झालं पुन्हा. व्ह्यूज खरंच खूप छान आले, तर thank you. पण याचा अर्थ असा होतो की माझे व्हिडिओ कोणाला आवडत नाहीत. काही योगेश दादा, त्यांचे व्हिडिओ आवडतात तर माझे नाही काय? तुम्ही सगळे काय विसरताय? सुरुवात मीच केली आहे चॅनलची, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला आवडायला पाहिजेत. त्याच्याऐवजी त्यांचे व्हिडिओज तुम्हाला सगळ्यांना आवडतात. बाळा, ते बटन प्रेस कर.
कुठलं?
मच्छर आलं. गुड. तर का बरं असं? यांचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडत आहेत, माझेच नाही आवडत आहेत. मला व्ह्यूज फार कमी आलेत आणि त्यांनी आज व्हिडिओ खूप दिवसातून अपलोड केले आणि त्यांना छान व्ह्यूज झालेत. असू दे आता काय बिचारी. अजून संजय दादा आले नाही, शेखर गेले की काय? असं काही नाही, दोघांचे व्हिडिओ बेस्ट असतात. हो का? मग बघा ना त्यांचे व्ह्यूज बघा तुम्ही आता जा चॅनलवरती. आणि इतके दिवस मी इतका जीव तोडून व्हिडिओ बनवत होते आणि त्याला व्ह्यूज नाहीत. आणि साहेबांनी आज 2 व्ह्यू टाक व्हिडिओज, 2-3 व्ह्यूज व्हिडिओज टाकले, त्याला 1K कडं गेले व्ह्यूज. अंश का त्रास देतोय त्याला?
त्यात नाही करत, खेळते फक्त कसं नाही पण.
नसतं कसं तसं करायचं, त्याला त्रास नसतो द्यायचा. अंशनं मांजराला खूप त्रास देऊन सोडलाय, खूप. म्हणजे अक्षरशः मला असं वाटतं की ते मांजर मी कोणाला तरी देऊन टाकावं.
खेळती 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 आहे. खेळती.
नको त्रास देऊ.
खेळती आहे.
इतकी वैतागली मी, कारण तो काय करतोय, त्याला झोपूच देईना, नुसता खेळतोय त्याच्यासोबत.
हे खेळत नाहीये.
तिला झोप आली आहे.
तर मी फुलं केलं तर
ऐकत नाही पोरगं.
कालेज खेळतीये. ती अजून काय डोळे बंद करून
अजून पिंकी ताई आल्या नाही, त्यानंतर संजय दादा आले नाही. भरपूर लोक म्हणजे जोडीने व्हिडिओ फेमस होतात तर. नाही नाही साहेब मला व्हिडिओत घेतच नाही, स्वतः एकटेच. अंशचं मांजरीचं नाव काय? अंशा मांजरीचं नाव आहे परी. आणि योगेश दादा जोडीमध्ये ते मला घेत नाहीत. मला म्हणतात तू माझ्यासोबत असलीस की माझा व्हिडिओ व्हायरल होत नाही. <laughs> आणि शुभम, अंशच्या मांजरीचं नाव आहे परी, पण ती परी नाहीये, तो परा आहे. <laughs> पण पहिली मांजर होती जी वारली आमची, तिला सर्पदंश झाला आणि ती वारली. तर
मेली मेली बोल.
<laughs> अंशच्या मामाने त्याला एकदा सांगितलंय मेली म्हण, तो तो मेलीच म्हणायला लागलाय. मेली म्हणजे काय झालं, काय झाली हे त्याला अजिबात माहित नाही. तो असं म्हणतो की ती येणार आहे परत. पण छान वाटत.
आता सांग, ती दुसरी बारी किती वेळ ठीक होणार?
मेली म्हणजेच ती मोर्याच्या घरी गेली आहे, ती आता ठीक नाही होणार.
मग
मोर्याच्या घरी गेली आराम करायला.
तिला गेले तर ती तिला ठीक करून टाकतात ते.
हा, मोर्याच्या घरी ती आराम करायला गेली.
ना परत येते?
नाही, परत नाही येत आता ती. ती आराम करायला गेली मोर्याच्या घरी.
उद्या झालं येणार?
उजेड झाल्यावर नाही येणार.
हे मला माहिती.
कळालं तुम्हा सगळ्यांना अंशचं मेली म्हणजे काय असतं?
त्या खुर्चीला घेऊन.
हो. तर त्याच्या मामाने म्हणजे जाऊबाईंच्या भावाने त्याला सांगितलं की तुझी मांजर मेली.
लयच मोठी आहे खुर्ची.
आम्ही गेलो होतो, माझे वडील वारले होते आणि आम्ही गावाला गेलो. परत आलो, मागे येऊन बघितलं तर आम्ही शेजाऱ्यांकडे ठेवून गेलो होतो तिला.
मम्मी, स्ट्रॉबेरी मला
तर त्यांनी सांगितलं की असं असं झालं. त्यांनी हॉस्पिटल वगैरे नेलं तिला, पण ती नाही वाचली.
स्ट्रॉबेरी पाहिजे.
पण जाऊबाईंचा भाऊ घ्यायला आला होता, त्यांना त्याला सांगितलं की तुझी परी मेली.
मम्मी, मला स्ट्रॉबेरी.
आता तू म्हणतोय की ती येणार आहे, बरी होऊन येणार आहे. त्याला मेली म्हणजे काय अजून कळलंच नाहीये.
मम्मी, मला स्ट्रॉबेरी
आणि त्याच्या डोक्यात ते राहू नये म्हणून मीही नवीन परी आणली त्याच्यासाठी.
पाहिजे.
पण ती परी नाहीये, तो परा आहे. हा, झोपून बघ टीव्ही.
आणि तशी स्ट्रॉबेरी मला पण पाहिजे.
कुठे आहे स्ट्रॉबेरी?
आता इथं बघितलं होतं.
हां, ठीक आहे, आणते उद्या, उद्या आणते.
थांब हे.
तर शुभम, तुझी कॉमेंट यासाठी हे झाली आहे, रेस्ट्रिक्ट झाली आहे, कारण काही शब्द असे आहेत जे मी काय म्हणतात त्याला, इथून हाईड करून ठेवलेले आहेत. जर ते शब्द आले ना एखाद्या कॉमेंटमध्ये तर ती कॉमेंट अशी दिसत नाही कोणाला. ते मला दिसते तू गेली गेली असं कॉमेंट केली आहेस, दिसतीये मला. इनोसंट बच्चा. हा ना योगेश दादा, हे इनोसंट बच्चे आपल्याला काही दिवसांनी शिकवायला सुरुवात करतात. पण त्याला मांजरं खूप आवडतात, अति आवडतात. पण हिला खूप त्रास देतोय, म्हणजे जबरदस्तीचं खाऊ घालतोय, सारखं सारखं तिला कॅटफूड घालतोय, तिला झोपून दिना, त्यानंतर तिला अंथरुणातच झोपायला घेतोय. त्या मांजरीला आवडतंय त्याच्या स्टडी टेबलवरती झोपायला आणि हा बाबा तिला अंथरुणातच घेतोय. बाळा, नळ बंद कर. बाथरूम तू चालू केलं ना वॉश बेसिनचा पाणी सोडलं बघ कोणीतरी.
चालू पण नाही आहे.
तर खूप म्हणजे मला त्याचं वाईट वाटतंय म्हणून तिला. काय झालं?
तर सोडून येणार आहे मी तिला कोणाकडं तरी. बघते कोण घेत आहे का आता तिला. खूप छान मांजर आहे, म्हणजे दाखवते मी तुम्हाला.
आता एक घोट येतो चाललंय, यायला लागलं.
हा. हाय नो. तर आज मच्छर घरात जास्त घुसले. आज वैताग आणलाय मच्छरने. हाय झोप बाळा, पर्याला पण झोपू दे. अरे गप रे गप, तिला त्रास नको देऊ. अंश, तसं नाही करायचं अंश. जाऊ दे, टीचर बघते लाईव्ह, टीचरला कळतंय अंश परीला त्रास देतोय.
काय?
कळते, झोपून देत नाहीस टीचरला. टीचर पण बघते व्हिडिओज आपले. आता तुझं काही खरे नाही, तुला जास्त होमवर्क मिळणार. माझ्याकडे ब्लॅक कॅट आहे.
मिरुडे मिरुडे.
मला मारलंस. जाऊ देता, पप्पाला सांगणार. पर्याला कसला झोपून देतोय शुभम तो.
मी सगळा दरवाजा लॉक
जाऊ दे आता. ही लाईव्ह आहे की नाही, मला वाटते आपले डेलीचे सबस्क्रायबर जे आहेत ना, तर त्यांनी आता मिस केली, तर आता लाईव्ह थांबणार, जास्तीत जास्त 20 मिनटं थांबणार. तर ते सगळेजण आता उद्या पुन्हा ह्याच लाईव्हला कॉमेंट करणार, परत कधी लाईव्ह येणार म्हणून. तर त्यांच्यासाठी सांगते, जोपर्यंत मी जॉबला जात नाही तोपर्यंत डेली रोज 10 वाजता लाईव्हला येणार मी 100%. तर रेडी राहा, नोटिफिकेशन चालू करून ठेवा. आणि योगेश दादा, उद्या 10 वाजता मी लाईव्ह पुन्हा येईन. आणि प्लीज तेवढं व्हिडिओ फुल बघा सगळ्यांनी. 4000 तास लवकर कंप्लीट होऊ दे माझे. आणि काय नाही, खूप सपोर्ट मिळतोय मला तुमचा, खरंच thank you. म्हणजे अपेक्षाच केली नव्हती अशी. फक्त काही थोड्याफार कमेंट आली सध्या मला इतक्या दिवसात एक कमेंट परवा आली होती, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला होता वाईट. पण तुम्हा सगळ्यांमुळे माझी लाईव्ह खरंच खूप छान चालते किंवा माझ्या व्हिडिओजला आत्तापर्यंत वाईट कमेंट कोणाची नाही आली. खरंच thank you Yogesh दादा, की पहिल्यापासून मला तुमचा सपोर्ट खूप लागला. शेखर दळवी गेले मला वाटतं लाईव्हमधून. तर बाकी सगळ्यांसाठी पण thank you. आणि मला वाटतं आता लाईव्ह थांबवते आणि पुन्हा भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये. चला, गुड नाईट योगेश दादा, शुभम दादा, शुभम, शेखर दळवी दादा. तर thank you जेवढे कोणी लाईव्ह आलात त्यासाठी. तर आता जास्त वेळ वाट नाही बघत, पण जे कोणी नंतर लाईव्ह संपल्यानंतर ही लाईव्ह बघतील त्यांना सांगते की उद्या 10 वाजता लाईव्ह नक्की 100% असेल. चला, बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना.